ह्याबद्दल मला एक किस्सा सांगायला आवडेल, जो आतापर्यंत I think आम्ही बराच म्हणजे सांगितलं नाही, कारण त्याची वेळच नाही कधी आली.
हं.
मी जसं म्हटलं की घरातनं प्रयत्न होत होते की आता लग्नाचं बघा, पण आपलं असं होतं की नको नको जरा थांबा, अजून सेटल होऊ दे, अजून सेटल होऊ दे.
हं. हं. थांबले. हं.
तर मला घरातून विचारलं होतं की शुभंकरचा का नाही विचार करत.
हं. ओके.
त्यावेळेला माझं उत्तर होतं की आम्ही खूप छान फ्रेंड्स आहोत, आम्ही खूप छान कॉलिग्स आहोत, आम्ही छान म्हणजे को ऍक्टर्स.
हां. हं. हं.
आमचं ते एक होतं की आम्ही सीन, आम्हाला एकमेकांबद्दल ते गिव्ह अँड टेक होतं.
हा, राईट राईट.
होतं.
म्हणजे सीन झाल्यानंतर जरी आम्ही दोघं आपापल्या जगात असू तरी त्या सीनच्या वेळी खूप काहीतरी वेगळं एक्सचेंज व्हायचं.
ओके.
कारण आम्ही आमचे हेतू खूप मनापासून क्लिअर होते.
हा
हं. हं, हं, हं.
मोटिव्ह एवढंच होतं की तिथे आपण येतोय कशासाठी,
हं, हं.
हा
आणि त्या व्हाय क्लिअर असल्यामुळे आम्ही तिथे पूर्ण तन मन धन एकत्र करून काम, कारण
एकत्र करतो
हा,
दोघांनाही ऍक्टिंगच्या बाबतीत जे पॅशन आहे ते प्युअर आहे.
जेन्युइनली करायचं होतं की बाबा काहीतरी आपल्याला छान करायचं.
करायचं. हं, हं.
तर मला विचारल्यानंतर माझं होतं की नाही ग, मला असं मी त्याच्याकडे कधी त्या नजरेने पाहिलंच नाहीये, हे माझे शब्द होते त्यावेळेला.
पहिलंच नाही. हं, हं.
तर आणि कट्टू जेव्हा आम्ही छान आमच्यात मैत्री होत होती, एकमेकांबद्दल कळत होतं की त्याला माहिती होतं की माझ्या घरातून असे आता प्रयत्न होत आहेत.
हं.
तर एक असा दिवस उजाडतो आणि शुभंकर येऊन मला विचारतो की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे.
हं.
तर मला असं वाटलं की त्याला काहीतरी पर्सनली त्याचं काहीतरी बोलायचं असेल. तर मला म्हणला की माझा एक मित्र आहे आणि त्याला तो लग्नासाठी मुली पाहतोय, ठीक आहे, तर तुझ्या घरून पण असं पाहतायत, तर तो मुलगा चांगला आहे, माझ्या ओळखीतला आहे, म्हणजे पर्सनली मी त्याला ओळखतो,
<laughs>
हं.
तर मला असं वाटतं मी त्याला सजेस्ट केलं तुझं नाव. आणि मला असं झालं की एकतर मी मुळात लग्नाचा विचार करत नाहीये आणि मग मी त्याला माझ्या काही
<laughs>
नाही, पण मी काय सांगितलं, कारण ती काही विशिष्ट ठिकाणाहून तिचं नाव नोंदवलं गेलंय आणि तिच्या घरचे बघतायत,
ओके.
हो हो
हेच मॅट्रिमोनियल
म्हणजे मॅट्रिमोनियल साईटवर
हा, आणि आम्ही ते शेअर
साईट्सवर.
किंवा कुठलं हां, ओके.
करत होतो ना, अरे आज हा मुलगा आलाय रे, आता मी काय सांगू मम्मीला, हे मी
हां. ओके.
हा
त्याला असं
हां, ओके.
हा.
सांगत होते की आता
हां.
सो ह्यावर आमच्या अशाच एक फ्रेंड्स म्हणून, कलिग्स म्हणून चर्चा झालेल्या होत्या.
काय सांगू.
झालेलं होतं.
त्यामुळे मी तिला सांगितलं, कारण त्या मित्राला पण तेव्हा, म्हणजे तो मित्र पण त्या फेज मध्ये होता की आता त्याचंही लग्न झालंय, तोही छान खुश आहे त्याच्या
ओके. हं, हं. <unintelligible>
सो मला हे सांगायचं की ज्यांना ज्यांना हे तेव्हा वाटलं होतं की तुमचं आधीपासून काहीतरी होतं,
पार्टनर सोबत.
<laughs>
तर हा खूप मोठा त्यातला गैरसमज
गैरसमज आहे.
अमृताने आज क्लिअर केलं.
आहे की स्वतः शुभंकरने माझ्यासाठी स्थळ आणलं होतं.
<chuckles>
आणि परत तेच आहे तेवढ्याच आहे की नाही रे आता सध्या मी नाही पाहते, आणि माझ्या काही कंडिशन दोनच कंडिशन्स होत्या, बाबा मला मुंबईत राहायचंय आणि मला ऍक्टिंग मध्ये माझं करिअर छान करायचंय, त्यामुळे मी आता काही विचार करत नाही.
करिअर करायचं. हं.
आणि मग तो बोलला ओके ओके फाईन.
हं.
सो असं झालं होतं, मी इतके क्लिअर होतो आम्ही की असं काही वाटतच
हं, हं. नाही करायचं.
हो हो.
नव्हतं एकमेकांबद्दल. असं
मग ते कधी हिट झालं? दोघांपैकी कोणाला हिट झालं?
हिट असं म्हणण्यापेक्षा आपण ह्याला गेलो होतो NCP, हा
मलाच झालं
<laughs> मला झालं.
तुलाच झालं, पण ते NCPA ला जे गेलो तेच ना, म्हणजे मरीन ड्राईव्हला.
मरीन ड्राईव्ह.
हा, म्हणजे शुभंकरलाच ते असं म्हणजे काय म्हणतात, माझ्या तरी आयुष्यातला ते,
म्हणजे तिला पण झाला असेल माहित नाही मला, पण म्हणजे एक्सप्रेस मी केला आधी.
तिने सांगितलं नाही तुला. हम्म, हम्म, हम्म.
हा म्हणजे मला असं वाटतं स्नेहल की कधी कधी तुम्ही गोष्टी खूप सबकॉन्शियसली काहीतरी हे केलेल्या असतात, पण तुम्ही त्याच्या मागे नाही लागत, पण ती गोष्ट
आणि
हम्म.
तुमच्यासाठी असते.
बनलेली असते.
राईट,
तशी काहीतरी ती गोष्ट माझ्यासाठी घडली. कारण सांगते त्याचं की म्हणजे आम्ही मरीन ड्राईव्हला बसलो होतो आणि त्याने असं एक्सप्रेस केल्या त्याच्या भावना, त्याला जे वाटलं की बाबा मला आता तुझ्याबद्दल काहीतरी वाटायला लागते किंवा तुझ्यामुळे फरक पडायला लागलाय, हे वाक्य होतं त्याचं, मला आठवतंय की फरक पडायला लागलाय तुझ्या म्हणण्याचा, तुझ्या असण्याचा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर त्यावेळी पण आम्ही असं होतो की थांब जरा, अजून असं लगेच काही विचार नको करायला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी खूप क्लिअर होते, मी त्याला सांगितलं की मला कुठल्याही अशा टेम्पररी रिलेशनशिपमध्ये नाही राहायचं, की आपण लिव्ह इन मध्ये राहूया, आपण अफेअर करून मग बघूया.
ओके. हम्म. ट्राय करून बघूया.
हा, जर विचार केला तर मी नक्कीच पुढचा
हम्म.
लॉंग टर्म.
लॉंग टर्मचा विचार.
लॉंग टर्मचा विचार करेन. हे खूप फर्म होतो, म्हणजे मी पण होते आणि त्याला सांगितल्यानंतर
हम्म, हम्म.
हो,
त्याच्याकडून हे तसं होतं.
हम्म.
तर माझ्यासाठी खूप ते अजूनही असं ड्रीमी, किंवा मी कधीच विचार केला असेल पण तो सबकॉन्शियस मध्ये केला की मरीन ड्राईव्हवर आम्ही बसलोय आणि कोणतरी आयुष्याचा साथीदार असं विचारतोय, किंवा त्या पलीकडे जाऊन दोघांचाही आवडता पिक्चर आणि शाहरुखचे आम्ही फॅन होत, तर DDLJ Maratha
हम्म. हम्म.
ते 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 तर आधी म्हणजे मरीन ड्राईव्हच्या पण आधीची ती पहिली स्पेशल आठवण आहे आमची एकत्र, अपार्ट फ्रॉम सेट,
मंदिरला.
हम्म.
हा
की आम्ही एक दिवस खूप आधी तिने सांगितलं होतं की अरे मी मुंबईची असून मी मराठा मंदिरला कधी DDLJ पाहिला नाही.
गेले.
आणि
हो
ओ, मी नाही पाहिलं बाय the way.
तू पण शाहरुख फॅन आहेस?
<laughs>
मी शाहरुख खान आहे, पण मी पाहिलाच नाही DDLJ मराठा मंदिरमध्ये.
अच्छा.
हा, मला पण असं झालं होतं की अरे यार 28 वर्ष झाली मी मुंबईत राहते आणि मी मराठा मंदिरला गेलेले नाही.
सो
<laughs>
DDLJ मध्ये आमचं असं ठरलं की आपण एकत्र पाहूया.
ओके.
आम्ही तो मरीन ड्राईव्हच्या पण आधी, म्हणजे जेव्हा आम्ही ऑफिशियली म्हणजे हे सगळं एक्सप्रेस करण्याच्या पण बराच काळ आधी आम्ही DDLJ ला गेलो होतो. आणि ती पहिली आमची स्पेशल आठवण आहे की आम्ही तो DDLJ त्या मराठा मंदिरच्या स्क्रीनवर
हो. वा वा.
पाहिला
बघतोय. कारण एकतर मुळात मोठ्या स्क्रीनवर DDLJ सारखी फिल्म मी म्हणजे लहानपणीच्या मेमरीज असतील पण आता आठवतच कुठे ते, 1-2 वर्षाचे असू तेव्हा.
हो, आठवत नाहीये. हो हो हो.
ऍक्च्युली.
सो ती एक होती गोष्ट. आणि म्हणजे जसं ती म्हणली, जसं की मी एक्सप्रेस केलं होतं
हो,
पण हा,
तिच्या,
पहिल्यांदा त्यानेच एक्सप्रेस केलं होतं.
तुला विचारायचंय की म्हणजे तिलाच मित्राचं स्थळ आणणं, तिथपासून स्वतःला फिलिंग्स येणं तिच्यासाठी, हा प्रवास कसा होता? कारण की तू म्हणालास की ते मित्राला आणणं पण तेवढं डिफिकल्ट होतं का तुझ्यासाठी तिच्याकडे?
नाही नाही डिफिकल्ट नव्हतं ते, तर खूप नॉर्मल शेअरिंग होतं. कारण तो आणि मी आमच्यात झालेलं शेअरिंग आणि आमच्यात झालेलं शेअरिंग याच्यामुळे मी जस्ट सुचवलेलं नाव होतं ते तिथेच कॅन्सल झालं, तिथेच ते खुश झालं.
हा. हम्म, हम्म, हम्म,
कारण कसं होतं की तो मित्र माझा पुण्याचा आहे आणि हिची पहिलीच अट होती की मला मुंबईतच राहायचंय.
हम्म. तुला मुलगा हवाय. हम्म.
पुढे जाऊन मला मुंबईतच राहायला आवडेल.
हम्म.
सो तिथे ते कॅन्सल आउट झालं.
हम्म.
त्यानंतर बराच काळ गेला.
हम्म.
त्याच काळात बद्दल आम्ही सांगतो की त्या काळात आम्ही DDLJ पाहिला, त्या काळात आम्ही म्हणजे शूटिंग सोडून भेटायला लागलो, बोलायला लागलो आणि मग शेअरिंग सुरू झालं.
हम्म. हा हा. हम्म हम्म हम्म. हम्म.
जे शेअरिंग फक्त कदाचित आमची सिरियल, त्यातलं काम यापुरतं मर्यादित होतं.
हम्म.
त्याच्या पलीकडे जाऊन फॅमिली, अपब्रिंगिंग, मित्र, आतापर्यंतच्या जर्नी मधले महत्वाचे टप्पे,
हम्म.
काय कॉलेज, शाळा, असं सगळंच शेअरिंग व्हायला लागलं छोट्या छोट्या गोष्टींचं.
सगळं शेअर झालं. हम्म. हम्म.
EQ IQ.
हा, इमोशनल कोशंट, इंटलेक्च्युअल कोशंट, असं बरंच म्हणजे सो अशा भेटी झाल्या आमच्या काही मधल्या काळात DDLJ पाहिल्यानंतर.
हम्म. गरजेचं. हा हा हा. हम्म. हम्म.
आणि मग त्या भेटींचं कदाचित क्रेडिट आहे, म्हणजे त्या भेटी कारणीभूत ठरल्या माझ्या मनात काहीतरी निर्माण होण्यासाठी आणि मला हे जाणवण्यासाठी की कदाचित कदाचित नाही नाही एकदा आपण बोलून तर बघूया, ऍटलिस्ट एक्सप्रेस करून बघायला काय हरकत आहे, कारण फरक तर पडायला लागला होता.
ठरल्या. हम्म. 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 हम्म.
आणि असं थोडंसं व्हायला लागलं होतं की एखादा मेसेज किंवा फोन नाही झाला तर थोडंसं वेगळं वाटायचं, अरे आज फोन नाही झाला रे, अरे वा, अरे thank you thank you.
हम्म. हम्म. <chuckles> Continue कर.
So तो जो एक फरक पडणं तो खूप इम्पॉर्टंट असतो असं मला वाटतं, की जिथे तो असतो तिथे ऍटलिस्ट मला वाटतं की लाइकिंग तर असतंच, लाइकिंगच्या पॉइंटला असता तुम्ही, त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही आहात की नाही यासाठी मात्र जसं ही म्हणली की आता ती त्या वर्षवर होती की आता जर मी काही करीन तर ते मी लाईफ टाईम साठी करीन.
फरक पडायला लागलेला. हम्म. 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 पलीकडे. हम्म. हम्म. बरोबर.
सेम माझं पण होतं.
हम्म.
मी पण आधीच्या सगळ्या अनुभवांनंतर हे ठरवलं होतं की ऑब्व्हियसली आता मला टेम्पररी काही नकोय, मी बघतच नाहीये टेम्पररी काही, किंवा जस्ट ते झालंय काहीतरी आधीच आहे तिथं मला ते फिल इन the blank नाही करायची आहे.
हम्म. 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 हम्म.
जे काय हवंय ते पुढे आयुष्यभरासाठी हवंय.
हम्म. हम्म.
आणि मग कदाचित त्यात खडतर प्रवास असेल, पण म्हणजे घेतला निर्णय की पुढे बघायचं, मागे बघायचंच नाही.
हम्म. जे <unintelligible>
कारण अगं <clears throat> म्हणजे आम्हाला दोघांना ते खूप पहिल्यापासून माहिती आहे आणि आता तर खूप जाणवत आहे की हे फील्ड इतकं अनसर्टन आहे, त्यामुळे आपलं काम इतकं अनसर्टन आहे, आपलं घर तरी
हम्म. हम्म. हम्म.
रादर आम्ही दोघं तर म्हणजे तिचं तर होतच, कारण ती जर अरेंज मॅरेज केलं असतं तर
स्टेबल असतं.
हम्म.
माझं पण ते बनलं होतं की
हो, ती पण माझी एक कंडिशन होती,
हम्म.
सेम प्रोफेशन वाला पार्टनर नको
करायचा
नको.
होता मला.
नाही.
ओ.
म्हणजे तेही एक वेगळं पर्सनल ट्रान्झिशन आहे की त्याबद्दल अतिशय स्टबन असणं, त्याबद्दल अतिशय पर्टिक्युलर असणं, नाही नकोच आहे मला, नकोय.
ओके. हम्म. हम्म.
हो हो.
हा.
आणि अल्टिमेटली अशा ठिकाणी येणं की अरे बापरे, म्हणजे ऍक्टर आणि हे सगळ्याच्या पलीकडे जाऊन एका व्यक्तीच्या प्रेमात पडल्यामुळे ते सगळ्या गोष्टी नाहीशा होणं की इररिस्पेक्टिव्ह होतात त्या.
हरवून जातात. हो. हो.